मध्ये किती फटाकडे फुटले, लय फुटलेत ना, रॉकेट बॉम्ब सारखे फटाके फुटलेले आहेत. तर असं झालेलं आहे. आता हे जे माझ्याच चॅनलवरती, आता एवढ्या वर्ष मी व्हिडिओ बनवते पण माझ्याच चॅनलवरती नवीन व्हिडिओ आलेले आहेत आणि नवीन व्हिडिओ सर्व पाहताय सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स आहे त्यांना. तर एक गोष्ट अशी आहे की हा जे आता नवीन व्हिडिओ आलेले आहेत ह्यात तुम्ही काय शिकलात, तुम्ही काय शिकलात की नाही मला माहीत नाही, पण मला मात्र खूप सारा त्यातनं अभ्यास आलेला आहे आणि तो अभ्यास सुद्धा तुम्हाला मी सांगते की काय आहे. आता असं झालेलं आहे की आता जे माझ्या मिस्टरांनी व्हिडिओ बनवलेले आहेत, कधी विचार नव्हता केला की माझे मिस्टर सुद्धा व्हिडिओ बनवतील, कारण की पहिला तर नाही ना बनवते, पण शेवटीला त्यांनी तो घेतलेला आहे मनावर निर्णय आणि व्हिडिओ बनवतात. व्हिडिओही खूप छान आहेत, मीही पाहिलेले आहेत. तर तसं बघायला गेलात तर एक गोष्ट त्यातनं एक लक्षात आलेलं आहे की कधीच म्हणजे आपण जेव्हा व्यवसाय करतो त्यावेळेला मात्र व्यवसायात कधीच गाफील राहू नये, कधीच कुणाला कमी समजू नये.
शिंका लागली.
आणि एक लक्षात ठेवायचं आहे, शेरला सव्वा शेर हा असतोच असतो. आता ह्यावरनच मी आजपर्यंत व्हिडिओ बनवले, पण मिस्टरांनी नाही बनवलेत, पण बनवलेत आणि ते रिस्पॉन्सही खूप चांगले आहेत. त्यामुळे व्यवसाय करते वेळी मात्र गांभीर्यानेच घ्यायचं आहे आणि समोरच्या व्यक्तीला कमी समजू नये. त्याच्यातच असं बघायला गेलात तर आता जे माझ्या मिस्टरांनी व्हिडिओ बनवले त्याच्यावर एक लक्षात आलेलं आहे, कुठलीच अशक्य अशी गोष्ट नाहीये, सर्व शक्य होईल, पण ती मनावर घेतली पाहिजे. आणि तसंच माझ्या मिस्टरांनी मनावर घेतलंय आणि ते व्हिडिओही बनवू शकतात खूप चांगले. सुरुवात आहे, आता फक्त एंट्री केलेली आहे. विचार करू शकता की मी तर सरळ मार्गाने सांगायची, सरळ पद्धतीनं सांगत होती, कारण की समजावं इतरांना यासाठी सरळ मार्गाने, तरी पण काही लोकांना प्रश्न पडायचे, समजत नव्हतं. एन्जॉय करत व्यवसाय करा, कारण की मात्र माहिती का, आपण कधीच स्वतःला कमी लेखू नये किंवा आपल्याला जे आपण दुसऱ्याला सुद्धा कमी लेखू नये. की ह्या व्यवसायात मोठी गोष्ट म्हणजे कधीच कोणाला कमी लेखलं नाही तर मात्र आपण सावधगिरीने पाऊल उचलतो. आणि ही सावधगिरी जी आहे व्यवसायात ही सर्वात महत्त्वाची आहे आणि तुम्ही ही गोष्ट ही शिकून घ्या.
तर आता खूप सारी लोक मला विचारतात की तुमच्याकडे असलेलं नारी सुवर्ण ओरिजिनल आहे का, शंभर टक्के प्युअर आहे का? तर काय आहे, आता तुम्ही तर नवीन आहात आणि तुम्ही नवीन असल्यामुळे विचारत आहात. तर मी तुम्हाला सांगतो की मी तीन वर्ष सांभाळल्याच्या नंतर माझ्या एका मित्राला मी घेऊन दिलेलं नारी सुवर्ण म्हणजे आम्हाला नारी सुवर्णाच्या नावावरती दीड लाखाचं दिलेलं गाजर आहे. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही आज आला आणि तुम्ही मला विचारलं आणि मी सांगितलं, मी कधी म्हणणार आहे का माझ्याकडे नारी सुवर्णच नाही? मी सांगेन ना, सोनंच आहे माझ्याकडं. पण तुम्हाला कळलं पाहिजे की नारी सुवर्ण विचारताना किंवा काय करताना काय केलं पाहिजे. नाही तर आम्ही पण विचारलं होतं नारी सुवर्ण आहे का, तर त्यांनी पण सांगितलं होतं शंभर टक्के नारी सुवर्ण आहे. आणि आम्ही तेच बघून घेतलं त्यांच्याकडनं. आज चार वर्ष जवळजवळ झाली तर कधीच त्या माद्यांना दोन पिल्लं झाली नाहीत, गाभण माद्या दिल्या होत्या. मग तेव्हापासून एक कानाला खडा लावलेला आहे आणि मला एक शिकायला भेटलं, घ्यायचं तर पिल्लं घ्यायची, आणि पिल्लं कशी घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगतो. एखाद्याच्या शेडवर जायचं आणि त्याला सांगायचं सोड माद्यांना पिल्लं. बाहेरून जर पिल्लं आणली असली तर ती माद्यांना पिल्लं, त्या माद्या कुठल्याच पिल्लं घेत नाहीत. आणि त्याच्याबरोबर ही जी पिल्लं आहेत, ज्याची आई आहे त्याच्या आईजवळच जातं आणि त्याच्याच आईला दूध पितं, बाकीच्या माद्या दूध पाजत नाहीत. आता मी एवढं वर्ष स म्हणजे तीन वर्ष केल्याच्या नंतर मला त्यातलं रताळं कळली नाही तर की नारी सुवर्ण काय असतं आणि क्रॉस काय असतं. तर तुम्ही आज घेणार आहे, तुम्हाला काय केळं समजणार आहे त्यातली? तर घेताना आणि विकत घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही की माद्या मोठ्या विकत घेताना फसवणूक होती, लहान पिल्लं घेताना फसवणूक होत नाही. त्याचं कारण सांगतो की लहान पिल्लं कशी असतात आपल्या डोळ्यासमोर झालेले आहेत. आता माझ्या शेडवरती दोन पिल्लं होत आहेत, तीन पिल्लं होत आहेत, त्यांचा व्हिडिओ टाकतोय, सगळ्या गोष्टी होत आहेत, तरी लोक म्हणतात ओरिजिनल आहे का, प्युअर आहे का? आणि मी काय सांगणार आहे का माझ्याकडे डुप्लिकेट आहे म्हणून? नाहीच सांगणार ना, मला काय गरज पडली? मग तशा गोष्टी असतात. काही लोक सांगतच नाहीत की हे ओरिजिनल आहे की क्रॉस केलं की काय आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे की पिल्लं पाहिजेत, त्या माद्यांची पिल्लं किती येतं, किंवा समजा मला माझ्याकडनं घ्यायचं आहे तुम्हाला किंवा एखाद्याकडनं कुणाकडनं एक्स वाय झेडकडनं घ्यायचं आहे, तर त्याने कुणाला दिलंय ते पहिलं चौकशी करा. आणि तो म्हणला नाही बाबा मी कुणाला दिलं नाही, मी नवीनच आहे आणि पहिल्यांदाच विक्री करणार आहे, तर काय करायचं, तू कुणाकडनं आणलं मग? अशी तर सांगणार नाही तर, कारण ती म्हणतील की मग आमचं विकलं जाईल का? पण ती चौकशी पहिली करा, तुम्ही कुणाकडनं आणलंय किंवा तुम्ही कुणाला दिलंय आणि त्याच्याकडे काय रिझल्ट आलाय. आणि जर काय पिल्लं शेडमध्ये असतील तर कुणाकडे जायचीच गरज नाही, रिझल्ट पाहायची गरज नसते. कारण पिल्लं पाहिल्यानंतर समजतं की ज्या मादीला पिल्लं पेत आहेत त्या मादीचीच ती पिल्लं आहेत हे लक्षात येतं. पण जर का तुम्ही मोठ्या माद्या घेत असाल तर मात्र फसवणूक ही शंभर टक्के होते. कारण किती जरी एक्सपर्ट असलं तरी हे सांगू शकत नाही कोण की ओरिजिनल आहे, क्रॉस आहे का अजून काय केलेलं आहे. कारण हे दिसायलाच तसं एकदम प्युअर गावरान आहे, काहीच कळणार नाही. काही लोक म्हणतात की हे गावरान मेंढ्या येतात, मग काय करणार आहे तुम्ही? समजणार आहे का गावरान आहे का प्युअर आहे का क्रॉस आहे काय आहे? तर घेताना मुळात खात्रीदायक करून घ्यायचं असेल तर पिल्लं मिळतात, कारण पिल्लं जुळ्यामधले असतात, तिळ्यामधले असतात आणि आपल्याला तोच एक फायदा असतो की जुळी पिल्लं मिळणे, तीन पिल्लं मिळणे हा एकमेव फायदा असतो याच्यामधला. तर नारी सुवर्ण घेताना किंवा काही गोष्टी, आता काही लोकांना वाटतं की ह्यांच्याकडे रेट कमी आहे म्हणजे हे क्रॉसच आहे किंवा डुप्लिकेट आहे. तर मी तुम्हाला सांगतो, काल माया मला एका व्यक्तीने फोन केला होता. त्यांनी ज्यावेळी नारी सुवर्ण पाहिलं होतं त्यावेळी नारी सुवर्णाची किंमत ह्या पिल्लांची जी आज वीस आणि पंचवीस हजार आहे ना, त्या पिल्लांची किंमत चार ते साडेचार हजार रुपये होती.
मग विचार करा, जर काय त्या काळामध्ये चार साडेचार हजार किंमत होती, मग ती खरी होती का, का डुप्लिकेट नारी सुवर्ण होती का, अशा काही गोष्टी आहेत का? तर किमतीपेक्षा तुमच्या डोळ्यांनी जे काय तुम्ही पाहाल किंवा तुमच्या डोळ्यासमोर जे पिल्लं दिसतील, शेडमध्ये जे प्राणी दिसतील, त्याच्यावरूनच तुम्हाला समजायचं आहे की ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे. मलाच कळलं नव्हतं, तर तुम्ही नवीन असल्यामुळे तुम्हाला काय कळणार आहे, तर अजिबातच कुणाला काय तसं समजणारच नाही. जी बसलेली गँग आहे आपल्याकडे, म्हणजे जी तीन पिल्लामधलं होतं, हे एक, दोन आणि ते जे आहे ते तीन, आणि त्या दुसऱ्या ज्या सफेद माद्या आहेत, फिमेल आहेत दोन्ही पण, त्यासुद्धा जुळ्या दोन्ही नारी सुवर्ण आहेत. आणि बाकीची गँग बघा आता इकडे चाललेलं आहे त्यांचं काय. आता ह्या बघा, हे सर्व म्हणजे खुराकावरती मुरगासावरती सर्व काय तुटून पडलेले आहेत. आणि आमचा शिवा तर सिंगल झाला ह्यावेळी, त्यामुळं त्याचं तर काही विशेष नाही. तर शिवाचं एक असतं म्हणजे आता एकटाच झाला आहे पहिल्यांदा, म्हणजे त्याच्या अगोदर त्या मादीला दोन पिल्लं दोन दोन वेळा झालेली आहेत आणि आत्ताच्या वेळी एक पिल्लं झालेलं आहे. म्हणजे असं नाही की तिला कंपल्सरी दोन होतील किंवा कंपल्सरी तीन होतील, तर कधी कधी असा एकचा पण रिझल्ट येतो. पण एक जर झालं तर तुम्ही समजायचं ते एकदम म्हणजे अति क्वालिटी असते. आता हे बघा, तो शिवा म्हणजे हे जे लास्ट पिल्लं आहे, हे हे पिल्लं आणि ह्या दोन माद्या एकाच दिवसाचे आहेत. म्हणजे ह्या सकाळी झाल्या आणि तो संध्याकाळी झाला, पण ह्यांच्यापेक्षा तो ॲक्टिव्ह आहे. आणि ही तीन गँग जी दिसते तुम्हाला ती एका मादीचीच आहे, ती तर आता मस्तपैकी खेळत आहे. आता बघू शकता ह्या जुळ्या माद्या येतात, काही ह्याच्यामधल्या तीन पिल्लामधल्या माद्या येतात. आणि ह्या जेव्हा तुम्ही असं पाहता एखाद्याच्या शेडमधलं तेव्हा समजून जायचं की हे नारी सुवर्ण आहे. आणि नारी सुवर्णाचा म्हणजे तुम्हाला दिसण्यावरनं किंवा समजण्यावरनं किंवा पाहिल्यानंतर समजेल असं काहीही गोष्ट नसते, त्या दिसायला सुद्धा गावरान दिसत असतं. त्याच्यामुळे तुम्ही जर काय म्हणत असाल मी पाहिली मादी की समजू शकतो की नारी सुवर्ण आहे का क्रॉस आहे, तर तसं तुम्हाला अजिबात पाहता येणार नाही. एकतर ह्या पिल्लांवरनं समजू शकतं, नाहीतर ज्याच्याकडनं घेताय त्याच्याकडनं खात्रीशीर असलेलं असणं ते गरजेचं आहे.